ऑनलाईन. अं, काका, नाव काय तुमचं?
रावसाहेब हरिभाऊ घोडके, राहणार श्रीगोंदा, सिद्धार्थनगर.
बर, गोडके साहेब, मला एक सांगा, तुमचं वय किती आहे आता?
हं. माझं वय सदुसष्ट वय आहे.
सदुसष्ट वय आहे, बरोबर?
हो.
सदुसष्ट वय असताना तुम्ही आज भीमा कोरेगाव ते पंढरपूर जे ज्ञानज्योती बनते यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली जी पदयात्रा निघालेली आहे, या पदयात्रेत तुम्ही सायकलीवर सहभागी झालेला आहे.
हो.
काय तुमच्या भावना आहेत पंढरपूर ऐका, पंढरपूरला जाण्यामागे तुमच्या भावना काय आहेत?
साय सायकलवर
तुम्हाला काय वाटतंय?
सायकलवर सर्वजण कोणी मोटरसायकल, बसनी, रेल्वेने प्रवास करतात, काही पायदिंडी, परंतु मी माझी सायकल आहे आणि ह्या सायकलच्या माध्यमातून भीमा कोरेगाव ते पंढरपूर.
बर. हा. हा.
मग पंढरपूर हे जे विठ्ठल आहेत तर विठ्ठल अर्थात तथागत भगवान बुद्ध आहे ते.
हा. हा हा हा
आणि भगवान बुद्धांनी या ठिकाणी सर्वांना एक संदेश दिला आहे की समता, बंधुभाव आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आपण सर्वजण गुन्ह्यागोंदी राहिलं पाहिजे.
हम्म हम्म
परंतु ते भगवान बुद्धांचं जे मंदिर आहे ते आमच्या
हा. हम्म
ताब्यात आलं पाहिजे.
हम्म
आज जी त्याच्यावरती वर्ष आहे एका कुठल्या समाज तर त्यांच्या तावडीतून हे एका मुक्त झालं पाहिजे.
हम्म. मुक्त झालं पाहिजे. हम्म हम्म.
जसं अं, बुद्धगया आहे ते सुद्धा बौद्धांच्या ताब्यात, जसं हिंदूंचे मंदिर हिंदूंच्या ताब्यात, मुस्लिमांचे मस्जिद त्यांच्या ताब्यात, ख्रिश्चन, तसं हे सुद्धा आहेत नाही, हे बौद्धांचीच मंदिरं आहेत सर्व राज्यात देशात आहे, हे त्यांच्या ताब्यात मिळा.
हा. हम्म. हा. हा. हम्म हम्म हम्म. हा. हा.
आणि हे बौद्धांचं मंदिर असल्यामुळं त्या ठिकाणी आम्ही ही धम्म रॅली अं, पदयात्रा निघालेली आहे.
हा. हम्म हम्म.
आणि सायकलच्या माध्यमातून का तर सायकल सायकलवर संदेश आहेत काय, सायकल चालवा, आरोग्य वाचवा, सायकल चालवा, प्रदूषण टाळा, आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा, झाडे लावा, झाडे जगवा, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा.
हा. बर. हा. हा. बर.
त्याचप्रमाणे काही सर्व महामानवांचे संदेश आहेत आणि तमाम मानवाचे माणसाने आपण प्रत्येक माणसाने मग ग्रह सिद्धार्थ गौतम हे ब- बुद्ध कसे झाले की त्यांनी एका राजकुमार, एक राजाचे पुत्र असताना सर्वची त्याग, मानवाच्या जीवनाच्या कल्याणासाठी सर्वची त्याग करून आम्हाला त्या दुःखातून मुक्तीचा मार्ग तो दिलेला आहे.
हा. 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 हा, हा. हा.
त्या मार्गाने आम्ही आमचं मार्गक्रमण केलं पाहिजे, जीवन व्यतीत केलं पाहिजे, हा त्याच्या मागचा संदेश.
हा.
म्हणून मी माझ्या सायकलच्या माध्यमातून हा घरोघरी हा संदेश की बा आपण मानवजाती जन्माला आलो, परंतु माणसाने माणसासंग मैत्री करून कसं जगलं पाहिजे, हा बौद्ध धर्माचा संदेश आहे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हा. हा. बर, ठीक आहे. खूप बोला.
जय भीम. आमचं म्हणणं आहे की जे आमचं आहे मंदिर, गौतम बुद्धाचं जे मंदिर आहे ते आम्हाला परत मिळावे.
हा हा बर.
बस एवढीच. आम्हाला भांडणं गिरणं काहीच करत नाही आम्ही, भांडणं नाही, तंड नाही, काहीच नाही.
बर.
जे आहे ते आमचं देवा देवा, बस एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काहीच नाही.
बर.
हो.
जे बुद्धांचं जे आहे मंदिर ते फक्त त्याच्यावरती ताबा आमचा आमचा ताबा म्हणजे वैयक्तिक आपला जे ताबा आहे बौद्धांचा, तो बौद्धांना मिळाला पाहिजे.
हो. हो. मिळाले पाहिजे. हा. बस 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 बस. दुसरं काहीच नाही, वादिवाद नाही याच्यात, काहीच नाही, काहीच.
हा, तुमचं गाव कोणतं मावशी?
आमचं गाव अकोला जिल्हा.
अकोला.
आम्ही अकोला जिल्ह्यातलेच आहोत.
सगळे अकोल्यातलेच आहे.
कोणी पातूरचं आहे.
हा, जर आता काय, आता तुम्ही भीमा कोरेगावपासून पंढरपूरपर्यंत चालू पायी वारी करताय, काय तुमचे अनुभव काय त्या वारीमध्ये?
हो. वारीमध्ये अनुभव म्हणजे हेच आम्हाला
म्हणजे हेच आमच्या आम्हाला आमचे बुद्ध परत पाहिजे.
हा.
बस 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 बस.
हा.
चांगलं व्हा, आमचं आम्हाला मिळावं बस, बाकी काहीच नाही आम्हाला झगडा नाही, काही नाही करायचं.
काहीच नाही. हा. आता बुद्धगयाला सुद्धा काय केलं तिथं, बुद्धगयाचं आंदोलन तुम्ही बघितलं असेल, माहिती आहे तुम्हाला? बरं, त्याच्यात त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं बुद्धगयाच्या आपल्या ते बुद्धांचं जे बुद्धगयाचं मंदिर आहे त्याच्यावरती काय ब्राह्मणी व्यवस्थेने ताबा केलेला आहे?
हो, हो.
तुम्हाला हा, तुम्हाला काय वाटतंय?
ब्राह्मणानं- ब्राह्मणानंच केलेलं आहे ना.
हा.
ब्राह्मणानंच केलेलं आहे, ब्राह्मणच केलं, पण ब्राह्मण म्हणून आमचं आम्हाला देऊन द्या बस, दुसरं काहीच नाही आम्हाला.
हा, हा.
बस झगडे नाही करायचं आम्हाला, आमचं आहे आम्हाला द्यायचं बस, दुसरं काहीच नाही आम्हाला.
ठीक.
हो, जय भीम.
जय भीम. काय नाव तुमचं?
आमचं लता लढे.
लता लढे. बर, कुठून आलात तुम्ही मावशी?
आम्ही हिंगणघाटवरून.
बर, आता तुम्ही भीमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रेत सहभागी झालाय.
भीमा कोरेगाव ते पंढरपूर आम्ही जाऊन राहिलो. आम्ही रोजचं वीस किलोमीटर चालून राहिलोय रोज.
बर.
आणि आम्ही आम्हाला काहीच नको हवे, आम्हाला आम्हाला आमचा बुद्ध परत हवे, आम्हाला शांतीचा मार्ग हवे, आम्हाला आमचे जे भगवान आमचे धम्म आहे ते आम्हाला सगळं परत मिळावं.
हम्म.
आणि आमचे जे भंतेजी वगैरे जेलमध्ये आहे आणि त्यांना अंदर केलं आहे त्यांना सोडून द्यावं, आमची इतकीच अपेक्षा आहे. आम्हाला शांतीचा मार्ग द्यावा. आमचं इतकी एवढे बोलून मी माझे शब्द.
ठीक. या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
पंढरीचा प- पंढरीचा जो विठ्ठल आहे तो बुद्धच आहे ना. आणि जे विहार आहे चौऱ्याऐंशी हजार, हे चौऱ्याऐंशी हजार स्तूप हे सर्व बुद्धाचे आहेत, माहिती आहे का?
हां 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 हां
संघमित्रा महेंद्र सम्राट राजा अशोकाच्या मुलगा मुलगी होते, बरोबर आहे.
हां हां
हा इतिहास आहे. जेवढे विहार असतील ते बुद्धाचे आहेत.
हां
हे बुद्ध या विहारासाठी सर्व आम्ही दोनशे लोक आणि पूजनीय भदंत ज्ञानज्योती आणि आम्ही तीस भिक्षू असून एवढे लोक आम्ही पायी पायी भीमा कोरेगाव ते पंढरपुरापर्यंत आलेलो आहोत.
हं, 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 हां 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 म्हणजे ब- ब- आता इथून पंढरपूरला गेल्यानंतर का कशा काय कशा पद्धतीने म्हणजे तिथं अ, कार्यक्रम होतात आपले?
आम्ही पंढरपूरला गेल्याच्या नंतर पूजनीय भ- भदंत अं, ज्ञानज्योती यांचं प्रवचन असते पंढरपूरमध्ये.
हं, हं. पंढरपूरमध्ये. बर.
ते आता तीन तारखेला प्रवचन असते. ते प्रवचनामध्ये भरपूर माहिती सांगतात.
हां
कोणती? ही आपल्या बुद्धाची माहिती सांगतात.
हं,
आणि पंढरीचा पांडुरंग हा बोधिसत्व होता, तिरुपती बालाजी ते पण बुद्धाचेच विहार आहे.
बर. हं.
असे हे चौऱ्याऐंशी हजार स्तूप बुद्धाचे आहेत. सबका मंगल हो, सबका हा
ह्या भारत देशात चौऱ्याऐंशी हजार जे स्तूप आहेत ते सगळे बुद्धांचेच आहेत.
बुद्धाचे असे.
बर, ठीक आहे. तुमचे गाव कोणतं बद्दे बनतेचे?
माझे गाव माझे गाव मुळावा,
हां
मुळावा शांतीनगर मुळावा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र.
हां
पूजनीय भदंत सत्यधम्म, माझे गुरु पूजनीय भदंत डॉक्टर भदंत खेमो धम्म मुळावा.
हां हां
मुळावा मुळाव्याला बहुत मोठं केंद्र आहे. तिथे भिक्षू होतात, भिक्षुनी होतात आणि अनेक प्रचारात प्रचार करू शकतात या भारतात, महाराष्ट्रात, कुठे पण.
हां हां. आता जो आपला समाज आहे शोषित, पीडित, वंचित, प्रत्येक गोष्टीपासून राहिलेल्या, तर ह्या समाजाला समाजाला काय सांगू शकता आपण?
आम्ही या समाजाला फक्त पंचशील म्हणजे शांततेचा मार्ग.
हां हां हां
हा पंचशील, शील हे सर्वात मोठं हे आहे.
हो.
पंचशील हा हिंसा करणार नाही, हिंसा करण्यासाठी प्रेरणा देणार नाही, हिंसा करणारा व्यक्ती असं स्वागत करणार नाही.
हां हां हां
जर आपण हिंसा केली रागाच्या भरात तलवारीनं, जंब्यानं, कुऱ्हाडीनं मारलं, मग ते कोणता व्यक्ती असो, साळी असो, माळी, तेली, कुंभार, चंबार, घिसडी, पारधी, वडर, कोण्या समाजा माणसाचं जर मर्डर केलं तर तीनशे दोनची कलम लागती.
हां हां
हे बाबासाहेबच्या कलमा तीनशे पंच्याण्णव.
हां हां
चोरी केली तीनशे एकोणऐंशीची लागती, बलात्कार केला तीनशे शहात्तरची लागती, खोटं बोललं चारशे वीसची लागती, दारू नशा पतन केलं हां म्हणून जो मनुष्य दारू पितो सहा प्रकारचे दुष्परिणाम भोगावे लागतात.
हां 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 हं, हं. हं,
जसं लोखंडाला गंज लागते तसं त्याचं शरीर गंजून जाते, कुमित्राची भावना जडते, माहिती आहे का?
हं. हं, हं, हं.
म्हणून आपण दारू नशापतन कोणतं करू नये, पंचशीलचे पालन करा आणि आपण सर्वांना मिळून मिसळू, सबका मंगल हो, कल्याण हो. साधू साधू.
मी म्हणते.
नमो बुद्धाय, जय भीम, मंगल हो.
हां.
पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न देहू रोड येथे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक वक्तव्य केलं की पंढरपूरचे विठोबाचे देवालय मंदिर हे प्राचीन बुद्धविहार होय, हे मी सिद्ध करून देईन. हा बाबासाहेबांचा संदर्भ शिरसावंद्य मानून आम्ही बारा वर्षापासून सामाजिक क्रांतीचं अभियान पूजनीय भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांच्या नेतृत्वामध्ये आणि भिक्खूंच्या नेतृत्वामध्ये सुद्धा पुण्याची काही मंडळी आणि सोलापूरचे सोमनाथजी भोसले आणि नागज्योती भंतेजी यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि व्यवस्थापनामध्ये भिक्खू संघ या ठिकाणी दरवर्षी येतो. बारा वर्षापासून ही धम्म पदयात्रा सामाजिक क्रांती अभियान हे धम्म क्रांतीमध्ये परिवर्तित करण्यासाठी हा मेन उद्देश आहे. गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, इतिहासाला उजाळा देण्यासाठीच हे सामाजिक क्रांती अभियान धम्म क्रांतीमध्ये कसं परिवर्तित करता येईल या संदर्भातला हा जागृतीचा हा अभियान आहे. नमो बुद्धाय. जय.
अ, भोसले सर, जय भीम.
जय भीम.
अ, आता सध्या भीमा कोरेगाव ते पंढरपूर धम्म पदयात्रा भंते ज्ञानज्योती यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी सालाबादप्रमाणे निघत असते आणि ते धम्म पदयात्रा सालाबादप्रमाणे बावडा या ठिकाणी आज आलेली आहे. तर तुम्ही एक धम्मसेवक म्हणून हे भंते ज्ञानज्योती यांच्याबरोबर भीमा कोरेगावपासून ते पंढरपूरपर्यंत असता, कसा प्रतिसाद आहे या धम्मपदयात्रेला गावोगावी?
सामाजिक क्रांती अभियान अंतर्गत पूजनीय भंते ज्ञानज्योती महास्थवीर आणि भिक्खू संघ यांच्या मार्गदर्शनाखाली भीमा कोरेगाव ते पंढरपूर हा बारा दिवसाचा प्रवास करून बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम पूजनीय भंते ज्ञानज्योती यांच्या मार्गदर्शनाखाली होत असतं. तुटलेल्या माणसाची मनं जोडण्यासाठी आणि समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी हे अभियान या ठिकाणी भंतेजी गेल्या बारा वर्षापासून चालते ते आणि गावोगावी जाऊन या ठिकाणी सकाळचा नाश्ता, दुपारचं भोजन, संध्याकाळचं भोजन आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या ठिकाणी भंतेजीची धम्मदेशना होती आणि बुद्ध धम्म सुस्पष्ट भाषेत या ठिकाणी भंतेजी आपल्या उपासकाला या ठिकाणी देतात आणि धम्माचा अभिनय अभ्यास असणारे भंतेजी या ठिकाणी आहेत. तर भंतेजीचं वास्तव्य या ठिकाणी चंद्रपूरच्या ताडोबा अभयारण्यात वाघांच्या सानिध्यात या ठिकाणी आहे. गेली पंचवीस वर्ष हे भंते जमिनीला पाठ टेकून झोपले नाही ती. गेली पंचवीस वर्ष हे भंतेजी पायात चप्पल घालत नाही ती. गेली पंचवीस वर्ष या भंतेजीनं पैशाला अजून हात लावलेला नाही. म्हणजे एक विनयशील भंते या देशातील म्हणलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. बाबासाहेबांना अभिप्रेत असला भंतेजी की मला चोवीस तास भ्रमण करणार आहे.
जय भीम भोसले सर. आता आपण भीमा कोरेगाव ते पंढरपूर धम्म पदयात्रा सालाबादप्रमाणे काढलेली आहे. ही पदयात्रा बावड्या या ठिकाणी आलेली आहे. आपण धम्मसेवक म्हणून या पदयात्रेमध्ये सहभागी झालेला आहात. आपण गावोगावी भंते ज्ञानज्योती यांच्यासोबत या पदयात्रेत सहभागी हो झालेला आहात. कसा प्रतिसाद आहे गावगावचा या पद धम्म पदयात्रेला?
पूजनीय भंते ज्ञानज्योती महास्थवीर आणि भिक्खू संघ यांच्या मार्गदर्शनाखाली गेली बारा वर्षापासून म्हणजे बारा वर्ष या ठिकाणी धम्मपदयात्रेचं भीमा कोरेगाव ते पंढरपूर हे सामाजिक क्रांती अभियानांतर्गत तुटलेल्या माणसाची मनं जोडण्यासाठी आणि समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी हे अभियान या ठिकाणी भंतेजी गेली बारा वर्षापासून चालवत आहेत.
पंढरपूर ते भीमा कोरेगाव ते पंढरपूर हा बारा दिवसाचा प्रवास, सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं भोजन असेल आणि संध्याकाळचा मुक्काम. ज्या ज्या ठिकाणी आपला प्रवास या ठिकाणी होतो त्या त्या ठिकाणी भंतेजी धम्मदेशना देऊन बुद्धांचे विचार आणि धम्म या ठिकाणी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम अविरतपणे त्या ठिकाणी भंते ज्ञानज्योती या ठिकाणी करत असतात. भीमा कोरेगाव ते पंढरपूर हा प्रवास करण्याचा किंवा हवा हा प्रवास करण्याचा भंतेचा जो हेतू आहे की पंढरपूरचं विहार हे बुद्धांचं विहार आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे चोपन्नला तळेगाव दाभाडे या ठिकाणी त्यावेळेस बाबासाहेब म्हणले की who is Vitthal, हा विठ्ठल दुसरा तिसरा कोण नसून हे भगवान या ठिकाणी भगवान बुद्धांचे विहार आहे, हे मी सिद्ध करेन. परंतु बाबासाहेबांच्या नंतरनं हा या प्रवासाकडे कोणी पाहिलं नाही की याला उजागर करण्याचं काम कोणी केलं नाही. ते काम या ठिकाणी बाबासाहेबाला अभिप्रेत असलेलं काम भंते ज्ञानज्योती या ठिकाणी करता येते. आणि पंढरपूरचं विहार हे बुद्ध विहार आहे हे सिद्ध करण्यासाठी किंवा त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भंते या ठिकाणी गेले बारा वर्षापासून हा प्रवास करता येते. भंतेजीच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर भंतेजी या ठिकाणी चंद्रपूरच्या ताडोबा अभयारण्य त्या ठिकाणी हिंस्त्र वाघ असलेले प्राणी असलेले त्यांच्याबरोबर ते पंचवीस वर्ष त्या ठिकाणी राहता येते. जंगलात त्यांचा या ठिकाणी मुक्काम असतो त्या ठिकाणी. आणि भंतेजीबद्दल या ठिकाणी धुतांगधारी भंते त्या ठिकाणी की गेली पंचवीस वर्ष भंतेजी या ठिकाणी पायात चप्पल वापरत नाहीत. भंतेजी या ठिकाणी जे चिवर घेतलेलं आहे पंचवीस वर्षापासून तेच त्यांच्या अंगावर अजूनही आहे. म्हणजे कुठली आसक्ती त्यांना नाही, नवीन पाहिजे किंवा काय पाहिजे असे. गेली पंचवीस वर्ष या ठिकाणी भंतेजींनी असं पैशाला हात स्पर्श केला नाही. आणि बाबासाहेब म्हणले की मला विहारात बसलेला भंतेजी नको, मला चोवीस तास भ्रमण करून शेवटच्या घटकापर्यंत बुद्ध धम्म आणि त्यांचा प्रचार प्रसार करणारे भंतेजी पाहिजे. बाबासाहेबाला अभिप्रेत असलेले भंतेजी ज्ञानज्योती या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम होते. मी या सगळ्या भीमा कोरेगाव ते पंढरपूरच्या सगळ्या गावकऱ्याला, सगळ्या उपासक उपासिकांना एक आव्हान करेन की एक या ठिकाणी जी पदयात्रा आपल्या गावात येते, आपण आले पदयात्रा आले स्वागत केलं भोजन दिलं म्हणजे आपलं काम नाही. या पदयात्रेत आपण हजारोच्या संख्येनं लाखोच्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले पाहिजे. प्रत्येक गावागावातून या ठिकाणी दहा दहा जरी आपले उपासक जोडले तरी ही पदयात्रा भंतेजीने काढलेली पदयात्रा हे सामाजिक क्रांतीचं अभियान सफल झाला असं या ठिकाणी उद्देश होईल. मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व समाज बांधवांना किंवा सर्व बौद्ध बांधवांना जे उपासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आव्हान या ठिकाणी धम्मसेवक म्हणून आवाहन करेल की या पदयात्रेत आपण या ठिकाणी एक दिवस, दोन दिवस, चार दिवस जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं या पदयात्रा आपण सहभागी होऊन ही पदयात्रा सफल करण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी पदयात्रा सहभागी हो. तीन जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पंढरपूर या ठिकाणी या धम्मयात्रेचा समारोप होईल. तीन जुलैला सकाळी दहा वाजता आपण हजारोच्या संख्येनं पंढरपूरला यावं असं या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
हे बारावं वर्ष. ही विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच आहेत हे सिद्ध करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. अजूनही मागणी केली नाही आम्हाला आमचं विहार द्या म्हणून, आम्हाला आमचं विहार द्या म्हणून अजूनही अजूनही मागणी केली नाही.
हां.
त्यामुळं कोणत्या कोणत्या विहारासाठी तुम्ही मागणी करणार? चौऱ्याऐंशी हजार जेवढे महास्तूप त्यांच्याचकडे आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी एक जानेवारी एकोणावीसशे सत्तावीसला पहिल्यांदा भीमा कोरेगावला गेले आणि तिथे त्यांना श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार कळली. आमचा पराभवाचा इतिहास आहे. सारा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झालेले मुस्लिम असोत की ख्रिश्चन, हे एकेकाळचे सगळेच सगळेच नागवंशी लोक होते प्राचीन काळातले. आणि हे सगळे नागवंशी लोक भगवान बुद्धांच्या सद्धम्माचे वारसदार होते, अनुयायी होते. आमचा पराभव झाला कालोघामध्ये. सम्राट बृहद्रथ शेवटचा हा मौर्य राजा, ज्यांची हत्या कपटानं पुष्यमित्र शुंगांनी केली आणि श्रमण संस्कृतीचं नेतृत्व करणारा भिक्षू संघ एकेका भिक्षूचं डोकं कापून आणण्यासाठी दहा हजार गुरुदक्षिणा म्हणून दहा हजार सोन्याची नाणी मोजली गेली आहे. अशा रीतीने भिक्षू जंगला पहाडात गुफा कंदरामध्ये जाऊन ते ध्यान करू लागले. दाढीचे डोक्याचे केस वाढले. हेच ते वारकरी, भागवती, नाग हे नाथपंथी, मा मानुवापंथी, लिंगायतपंथी, हे सगळे आमचाच प्रवाह आहे. सगळे नाग लोक होते, यांना काय माहिती आहे, सगळे इतिहास हरवून बसले. बाबासाहेब आंबेडकरांनी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीसला नाशिकमध्ये येवल्याला मोठी महारांची स्वतंत्र सभा बोलवली. महारांची मनं टटोलायची होती, खरंच हे धर्मांतरासाठी तयार आहेत. जन्म घेणं माझ्या हातात नव्हतं, पण जगणं आणि मरणं माझ्या हातात आहे. चुकूनही या ब्राह्मणवादी तुरुंगात मी जगणार नाही आणि मरणार नाही. त्यांनी त्यांची भीमप्रतिज्ञा एकवीस वर्षानंतर तब्बल नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर पूर्ण केली. तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीसला येवल्यातल्या सभेत या सगळ्या ब्राह्मणेतर समाजाला जागवण्यासाठी सह्याद्री कुंड पुराणाचे दाखले दिले बाबासाहेबांनी. हा सगळा सह्याद्री कुंड पुराणाचा हा कुणबी, तेली, कोळी, माळी आणि सगळा हा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त समाज, मुस्लिम असो, धर्मांतरित झालेले की ख्रिश्चन असो, या सगळ्या समाजाच्या विषयी एवढी बदनामी करणारे केवळ म्हणींचा संग्रह आहे तो ग्रंथ. म्हणून बाबासाहेब हा अग्नीचा विस्तव, हा जागृतीचा विस्तव कधी तो विझू देऊ नका. हे आमचं जागृती सामाजिक क्रांतीचं अभियान, जागृतीचं अभियान आहे. हे जागृतीचं अभियान दोन हजार पंचेचाळीसला शिरजोर झाले. चोरांचं सरकार, ईव्हीएम हॅक करून सरकार आलं आणि बाबासाहेबांच्या मोठ्या परिश्रमानं लिहिलेले संविधान ते धोक्यात आहे. लोकशाही फासावर लटकलेली आहे, केवळ फास ओढण्याचं काम शिल्लक राहिलेलं आहे. म्हणून हे जागृतीचा विस्तव कधी विझू देऊ नका. हे संविधानाला वाचवा, लोकशाहीला वाचवा. म्हणून हे अभियान पंढरपूरला विठ्ठलाचं साकडं द्यायला तर आम्ही साकडं द्या, आम्ही सिद्ध करण्यासाठी आलो. हे कोणते कोणते सगळे तुम्ही एवढे तुमच्या मंदिरात जुने राक्षसाला मानले म्हणतात ते सगळेच विठ्ठलाच्या सकट बाबासाहेब बोलले होते, मी सिद्ध करून दाखवेल.
मी ते पावलं बिवलं मिळाले, ते बुद्धाचे पावलं आहेत तिथे. ते बोधिसत्वाची आहे ना महा अवलोकितेश्वर, त्याची मूर्ती आहे ती. आणि ते सांगतात विष्णू, ते बुद्धाला विष्णूचा अवतार मानतात की नाही? विष्णू सांगतात. त्या दहा अवतारामध्ये कलंकी दहावा आहे आणि नववा तिथे विठ्ठल नाव आहे. हे तर नववाच अवतार मानतात ना बुद्धा. साधू संतांनी वर्णन केल्याबरोबर सगळे हा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून बुद्ध आहे. आम्ही तुम्ही आजच्या खांदा खांबावर पहा, सगळ्या बुद्धाची चित्रावली आहे. तुम्ही आतून जाऊन पाहिलं?
पंढरपूरला
हो हो बघितलं.
आतून सगळ्या खांबावर आहे ते आहेत पुरातत्व खात्यात.
लेप लेप आहे त्याला, लेप आहे सगळा.
बाबासाहेब म्हणून मी सिद्ध करून दाखवेन बोलले. बाबासाहेब गेल्यानंतर आमच्या समोर हा प्रश्न होता, कारण बाबासाहेबांचे विठ्ठल मी सिद्ध करून दाखवेन, त्यासाठी मागणी करणार होते. म्हणजे एका मा एका विहारापासून एक चौऱ्याऐंशी हजार विहार गेले कुठे आमचे? कारण पंढरपूर हे नाक होतं महाराष्ट्रात, तिथे चौदा हजार भिक्षू घेऊन राहायचे. महाधम्मरक्षक केंद्र होतं. आषाढी एकादशीच्या दिवशी सगळे लोक खेड्यातले शहरातले तिथे जायचे. आपल्या तीन चार महिन्यासाठी वर्षावासाला भिक्षूंना घेऊन जायचे, पुन्हा कार्तिक पौर्णिमेला आणून द्यायचे. हा संकेत होता. हे पांढरेच कपडे घालून जातात ना वारकरी, हे वारकरी हे सगळे बुद्धिस्ट होते.
हो, पांढरे पांढरे रंगीत रंगीत कपडे नाही.
त्यांना माहिती नाही, त्यांना माहिती नाही आपण कोण होतो. इतिहास हरवून बसले. म्हणून हा जागृतीचा विस्तव कधी विसरू देऊ नका. हा जागृतीचा विस्तव तेवत ठेवण्यासाठी आम्ही चाललोय. बाबासाहेबांचं अपूर्ण राहिलेलं काम पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही चाललोय. सुखी हो.